Good evening मित्रांनो. तर आज मी चाललेलो आहे हागीस चेंज करायला. डायपर म्हणजे लहान मुलाचे डायपर. तर बघून घ्या, हे दोन डायपर साईज त्याची आणलेली आहे माझ्या बायकोनी एक्सेल. बघू शकता तुम्ही एक्सेल. आणि मुलगी आहे दोन महिन्याची आणि हे डायपर आणले ते एक्सेलचे. तर आता चेंज करायचं आहे हागीस, हागीस आणायचं हागीस.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
दादा आम्ही चाललेलो डीमार्टला, तर चला आपण डीमार्टला जाऊया. अरे बापरे, पाऊस बघा किती बघा पडतोय, बघ रे बापरे, एवढा पाऊस पडतो ना, आता आम्ही जायचं कसं, आता खूप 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 कंटाळा येत आहे. तर चला बघूया, आम्ही खाली जातो. तर पाऊस थांबलेला बघू शकता तुम्ही. तर आता चला गाडीवर. तर बघा बघू शकता वरून कावळा मुततोय का पोरगा मुतते काय माहिती नाही. तर बघूया आता गाडी भिजलेली आहे माझी. तर आता आपण जाऊन बघूया. आणि माझा भाचा आलेला आहे माझ्यासोबत, आज आलेल्या वस्तीला आलेला आहे आमच्या इथे. तर आज आम्ही त्याच्यासाठी काहीतरी स्पेशल बनवून बनवून टाकणार आहोत. तर चला जाऊया आपण पनवेलला. मित्रांनो, भरपूर पाऊस पडत होता, तर आम्ही आलेलो आहोत वडापाव खायला, रायगड वडापाव तुम्ही बघू शकता. तर आता वडापाव आहे किती बघू चला आपण. तर चला या, तर बघू शकता मित्रांनो वडापाव खायला आलेले आहेत. तर आता किती वडापाव घ्यायचे? दोन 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 द्या वडापाव. हो, वडापाव आता आजपासून वडापाव आठ रुपये झालेला आहे. तर तुम्हाला कधी वाटलं तर तुम्ही इथे या पनवेलला स्टेशनच्या समोरच आहे. तर बघू शकता मित्रांनो वडापाव आहे. आता आम्ही घेतो, खाऊन टाकतो, आम्हाला खूप जाम लागलेलं आहे. आम्हाला दिलेला आहे. आता बघू शकता तुम्ही वडापाव कसा आहे, आठ रुपयाला एक आणि आणि चांगली टेस्ट आहे. आणि मला माहिती आहे, मी अगोदरच्या अगोदर खायला आलो यायचो. तर आम्ही आता खाऊन घेतो, माझ्या भाच्याला पण घेतो मी. तर चला बघूया, खाऊन बघूया. तर मित्रांनो आम्ही वडापाव खाल्लेला आहे, बघू शकता. तर माझा हा भाचा आहे, तुम्हाला दाखवला ना त्याचा चेहरा तुम्हाला. तर हा माझा भाचा आहे. तर आता आमची गाडी इथे पार्किंग लावलेली आहे, तर बघू शकता. तर आता आम्ही गाडीवर बसतो आणि नंतर जातो. तर बघू शकता इकडे न्यू पनवेलला आलेलो आहोत, स्टेशनच्या इकडे बघू शकता पब्लिक. आणि हा दुकान आहे सम वडापावचा, आठ रुपयाला वडापाव आहे. तर तुम्ही येऊ शकता. मामा आहे तर हेल्मेट घालून येतो, कारण कसं माहिती हेल्मेट सेफ्टी आहे आणि ते आपल्यासाठी चांगलंच सांगतात की तुम्ही हेल्मेट घाल हेल्मेट घाला, कारण कसं उद्या काय झालं ऍक्सिडेंट वगैरे झालं तर आपल्या डोकं त्याच्यानं वाचलं जातोय. तर आपण हेल्मेट घालूया, कारण पुढे पोलीस मामा बघू शकता इकडे लांब आहे. ठीक आहे, तर बघू शकता तिकडे लांब आहे. तर चला मी हेल्मेट घालतो, कारण सेफ्टी फर्स्ट.
मित्रांनो, मी डीमार्टला आलेलो आहे. तर आता मी डीमार्टला चाललेलो आहे. तर आता बघूया आपण कशी प्रोसेस आहे. तर चला, तर बघू शकता मित्रांनो, डीमार्टमध्ये गर्दी बघा किती आहे, भरपूर गर्दी आहे. तर आता आम्ही चाललो आहे चेंजिंग करायला हागीस, तर बघूया. चला. तर मित्रांनो, आम्हाला भेटलेलं आहे दुकान, इथे कस्टमर केअर आलेलो आहे. तर आमचं आता चेंजिंग होणार आहे इथे. आमच्या याच्यात हागीस आणलेलं आहे, बघू शकता. तर आता चेंजिंग करायचं आहे, बघूया आता काय. तर आम्ही आता इथे वेटिंगला आहोत. तर आता भाचा पण माझा आहे बघा, कंटाळला तो पण, रात्रवाला आलेला आहे. तर आता आम्ही चेंजिंग करतो. तर मित्रांनो, आता पैसे आम्हाला दिलेले आहेत चेंजिंगला, आम्ही त्यांच्याकडे दिलेले आहे रिटर्न माल. तर आता आम्ही परत चाललेलो आहोत आतमध्ये शॉपिंग करायला. हागीज एस साईजचे घ्यायचे आहेत ना, तर आता हागीज घ्यायला चाललेलो आम्ही. तर आता चला आम्ही आतमध्ये जातो, बघूया. तर बघू शकता मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत. तर चला, गर्दी भरपूर आहे मित्रांनो. तर डायपर बघायचं होतं, स्मॉल साईजचं डायपर बघायचं आम्हाला. तर बहुतेक मला वाटतं इथे असेल, आम्ही इकडूनच घेतलेलं सकाळी, पण मला तेवढं आठवण नाही आहे, पण बघतो आम्ही. हां, एक्सचेंज करायचं आहे ना, त्याच्यामुळे आम्ही आता आलेलो आहोत घ्यायला परत. तर बघूया कुठे आहे डायपर. हां, तरी इथे दिसू शकतो, बघू शकता डायपर भेटलेला आहे. तर थांबा, तर भावांनो इथे डायपर भेटलेले आहेत. तर आता आम्हाला स्मॉल साईजचे घ्यायचे आहेत. एक्सेल आहेत इथे, सगळे सगळे एक्सेलच दिसतात, आज स्मॉल दिसत नाही आहे. तर बघतो आता आम्ही स्मॉल भेटतो का, सगळे एक्सेलच दिसतात. नाही नाही, हे नाही, इथे असणार. ह्याच्यातमध्ये स्मॉल साईजचे आहेत, आम्हाला स्मॉलच आम्ही घेतो, कारण आमच्या बेबीला आहे ना, छोटीला स्मॉल साईजचे लागतात. तर बघू शकता, हे नको, हे नको, ते पॅक्टर्स आपल्याला नको, आपल्याला पाहिजे हिमालयाचे, आपण हिमालयाचे घेऊया. तर बघूया, मी तुम्हाला मित्रांनो स्मॉल भेटला की सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो, हागीस काय भेटला नाही आहे, स्मॉल पाहिजे होता हिमालयाचा, पण तो भेटला नाही आहे. तर आता आम्ही रिटर्न चाललो, आता मेडिकलमधून घेऊया. तर जो पाहिजे होता तो ब्रँडचा हिमालयाचा नाही भेटला. तर आता आम्ही मेडिकलमध्ये जातो, तिथे आम्ही सध्या काउंटरवरून आता निघतो, एक्झिट करतो. तर बघू शकता मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत, तर आम्ही जातो घरी. तर भावांनो, काही जे पाहिजे होतं ते आधीच भेटलं नाही, तर आम्ही आता जातो मेडिकलला. आणि चार्जिंग पण मोबाईलमध्ये कमी आहे मित्रांनो, तर पुढचं मला नाही वाटत मी ब्लॉग करू शकतो. तर जेवढा होईल तेवढा मी करतो. तर चला, आता आम्ही आलेलो आहोत इकडे खाली पार्किंग यार्डमध्ये आलेलो आहोत. तर आमची बाईक कुठे आहे? धन्नो, धन्नो पकड मित्र, धन्नो आलेले. आता धन्नोला घेऊन येतो ना आम्ही. तर चला, आपली गाडी समोर आहे.
आज काय भेटला नाही, सगळा आमचा पनवती दिवस गेला आज आमचा. तर आम्ही चाललेलो आता घरा आता. तर चला भाऊ आता बघूया आधी पहिला मेडिकलला जाऊन भेटतो का, नाही भेटला तर आम्ही जाऊ घरी. तर मित्रांनो, मला काय हागीस काय भेटला नाही, तर मी मेडिकलला गेलो होतो. तर सॉरी, माझा मोबाईल स्विच ऑफ झाला होता म्हणून मी ब्लॉग पूर्ण बनवू शकलो नाही. तर मला खूप दुःख होतं की तुमच्यासाठी मी पूर्णपणे ब्लॉग बनवू शकलो नाही. पण नेक्स्ट टाइम मी दखल घेईन की तुम्हाला पूर्णपणे ब्लॉग भेटेल म्हणून. तर मी बघा, मला हागीस हा भेटला, मेडिकलमधून घेतला आणि येताना चिकन पण आणला. तर मी सॉरी म्हणतो, तुमच्या मनापासून सॉरी बोलतो. तर आजचा ब्लॉग मी इथेच समाप्त करतो. तर बघूया आपण नेक्स्ट.